म्हणून नरदेह निदान लागले हाती, उत्तम चार उत्तम गती, देवच होऊ म्हणती ते होती, परिचित्ती कान धरावे. उदाहरण संपलेलं आहे. म्हणून त्यासाठी मनुष्य जन्म आपल्याला मिळाला आणि या मनुष्य जन्माला आल्यानंतर ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्मच वाया गेला. सर्व सिद्धांत सांगतात महाराज. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा गुरु करायला आले, तुकोबारायांना विचारलं मला गुरु करायचं आहे, तेव्हा त्यांनी सांगितलं तुम्ही समर्थ रामदासांना गुरु करा, संन्यासी आहेत. कारण जीवनामध्ये संन्यासी हा गुरु असावा लागतो महाराज, बरं का. म्हणून तेव्हा समर्थ रामदास स्वामीकडे छत्रपती शिवाजी महाराज गेले. छत्रपती हे पदवी जगद्गुरु तुकोबारायांनी छत्रपती शिवाजी महाराजांना लावलेली, अगोदर नव्हती महाराज, बरं काय. छत्रपती याचा अर्थ असा, सगळ्यावर छत्र धरणारा, सगळ्याचा प्रतिपाळ करणारा, सगळ्याचा सांभाळ करणारा, रयतेचा राजा, त्याला छत्रपती म्हणतात. तेव्हा ते छत्रपती शिवाजी महाराज समर्थ रामदासाकडे गेले आणि समर्थ रामदास स्वामींना म्हणाले, महाराज मला तुम्हाला गुरु करायचं आहे. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना थोडासा अभिमान आलेला होता, थोडासा अभिमान, जास्त नाही महाराज. त्यांना वाटायचं की माझ्या राज्यामध्ये कोण्या रयतेला काही कमी आहे काय, माझ्या प्रजेला काही कमी आहे काय, माझी प्रजा सर्व सुख आहे, सुखी आहे. समर्थ रामदास स्वामींना म्हणाले छत्रपती शिवाजी महाराज, महाराज आणि मी या महाराष्ट्रामध्ये जे स्वराज्याची स्थापना केली आणि या राज्यामध्ये प्रत्येक माणूस म्हणजे सुखात आहे, आनंदात आहे, ऐश्वर्यात आहे, चांगला आहे की नाही सांगा. तेव्हा समर्थ रामदास स्वामींना वाटलं, एवढे मोठे छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी सर्व दुष्टांचा नाश करून धर्माचं रक्षण केलं, पाक धर्मात पाकांड खंडन, धर्माचे पालन
करणे
करणे, पाकांड खंडन
हिची आम्हा करणे काम,
हेचे आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम.
हीच वाढवा.
तस सगळं त्या ठिकाणी समर्थ रामदास स्वामींना छत्रपती शिवाजी महाराज सांगू लागले. रामदास स्वामींना थोडस वाटलं की खरंच छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा वाटते की मीच हे सगळं राज्य चालू आलो, मीच सगळ्या प्रजेला सगळं काही चालू आलो, पण त्यांना आपल्याला थोडासा दृष्टांत देऊन गुरु करायला लावायचा आहे. तेव्हा रामदास स्वामीनं शिवाजी महाराजांना म्हणतात, महाराज तुम्ही तुमच्या राज्यामध्ये सगळी प्रजा सुखी आहे, सर्वांना तुम्ही देता घेता, सर्व काही खुशाल आहेत, पण मला एक असं वाटते की समोरच एक अशी मोठी दगडाची गोटी होती आणि त्या गोटीला जवळ आणायला लावलं समर्थ रामदास स्वामी. समर्थ रामदास स्वामींनी ती गोटी जवळ आणली आणि एका त्या सैन्याला या गोटीचे दोन तुकडे करा असं सांगितलं. त्या गोटीचे दोन तुकडे केले. दोन भाग जेव्हा त्या गोटीचे झाले तेव्हा त्या गोटीच्या आतमध्ये एक छोटीशी बेडूक निघाली. मग तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना समर्थ रामदास स्वामी म्हणतात, महाराज तुम्ही सगळ्या राज्यामधल्या सगळ्या लोकांना अन्न पाणी सगळं काही तुम्ही देत आहोत, पण या गोटीमध्ये असणाऱ्या बेडकाला कोण पाणी देत आणि कोण अन्न देत हे मला सांगा. छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले, खरंच आहे, याचसाठी गुरु करावा लागतो. आलं का लक्षामध्ये? गुरु करायचा अर्थ म्हणजे दुसरं काही नाही. गुरु कशासाठी करावा लागतो की आपल्या ह्या देहामध्ये अनंत काल झाला आत्मा फिरत आहे महाराज, या देहातून त्या देहामध्ये. जसे आपण कपडे फाडल्यानंतर दुसरे नवे लिहितो की नाही, तसं आपण माणूस मरत नाही पण आपण त्याला मरतो असं म्हणतो. माणूस कुठं मरते? पंचतत्व पंचतत्वात जातात आणि आत्मा जे आहे ते आत्मा परमात्म्यामध्ये विलीन होते, अनंतात विलीन होते किंवा त्याला त्याच्या कर्मानुसार जन्म घ्यावे लागतात. म्हणून आत्मा कधीच मरत नाही. नयन छिदंती शस्त्रानी नयन दहती पावका न चेन क्लेदे त्या पुन्हा शोचंती मारुता. आत्म्याला कोणी मारू शकत नाही. आत्मा पुन्हा पुन्हा जन्म घेतो पण आपल्या कर्मानुसार. म्हणून आणि हा जो आत्मा आहे तो आत्मा कसा आहे, केवढा आहे आणि त्याचा रंग कसा आहे, कुठल्याही शास्त्रामध्ये त्याचं वर्णन आलं नाही. पण सप्तकर्ण ग्रंथामध्ये जलार्दन राजाला दत्तात्रय प्रभूने विंध्याचल पर्वतावर सात दिवस प्रज्ञा निरूपण केलं आणि त्याच्यामध्ये एका ठिकाणी सांगितलेलं आहे, राईचा साठवा भाग जाणं जीव असे एवढा प्रमाण तयाचा स्फटिक वर्ण जाणं एक बापा जनार्दना. राईचे साठ भाग केले तेवढा सूक्ष्म जीव आणि त्याचा रंग पांढरा शुभ्र आहे. म्हणूनच आपल्या एका भूपाळीमध्ये त्याचं प्रमाण दिलंय, रक्त श्वेत श्याम प्रभा कर्पूर वर्ण दिशे शोभा शुद्ध चैतन्याचा गाभा सद्गुरु माझा जाणावा. सद्गुरूचा वर्ण कसा आहे? पांढरा शुभ्र. आणि जीवाचा वर्ण कसा आहे? पांढरा शुभ्र. आणि भगवा रंग कसा आहे? भगवा लाल बुंद आहे महाराज. लाल बुंद कशासाठी आहे? अवधूत लाले लाल तो असे अमोल अमोल, तीन अक्षराचा मेळ पूर्ण असे.
ज्यावेळेस सकाळच्या वेळेला सूर्य उगवतो त्यावेळेस जसा सूर्य लाल बुंद असतो, त्याचप्रमाणे त्या अवधूताचं स्वरूप, त्या दत्तात्रय प्रभूचं स्वरूप भगवं आहे, जसं सूर्यासारखं. आणि भगवं म्हणजे आपल्या हिंदू धर्माचं प्रतीक आहे. आपण सगळे भगव्याच्या छत्राखाली आहोत. लाखोच्या संख्येनं जरी वारकरी संप्रदायचे भक्त पायी यात्रा करतात आषाढी वारीला, पण खांद्यावर भगवी पताका घेऊनच, भगव्या पताकेला सोडताच येत नाही. म्हणून भगवे स्वरूप आहे अतिसुंदर त्याला, नाना अलंकारवरी भूषणे शोभती तयाला, कळा कुसरी सौंदर्य तो परब्रह्म क्षोभला. म्हणून परब्रह्म वस्तूलाच भगवत स्वरूप म्हणतात. आणि त्याच भगवाच्या छत्रा छायाखाली अनेक संप्रदाय वास्तव्य करतात, पण मूळ त्यांना माहीत नसल्यामुळं थोडस माणसाला कळत नाही. म्हणून तेच काम सांगण्यासाठी गुरुची नितांत गरज आहे. गुरु करावा ऐसा कोण जो दाविल निर्गुण खुण, ज्याची कळे ज्ञान अज्ञान, चारी पदार्थ दे ओळखून, ही मात सिद्धांताची. गुरु कसा असावा की चार पदार्थाची ओळख करून देणारा असावा. चार पदार्थ कोणते आहेत? जीव, दैवता, प्रपंच, परमेश्वर. बरं काय, जीव अज्ञान एकदेशी अबोध आणि व्यापक आहे. जीवाला किती बोध करा बोधच होईना. अबोध नावाचा मळ ह्या जीवाला लागला. किती बोध करा, इथं माणसं लक्षात ठेवतात, घरी गेलं की विसरून जातात. कारण का वैराग्यच किती आहे आपलं, काही क्षणापुरतं मारत. मसनवट्यामध्ये माणसाला पुरायला आपण जातो आणि तिथे एकमेकाला बोलतो उभा टाकतो खिन्न अवस्थेमध्ये, म्हणतो काही न हो माणसाचं, बघा की सगळं सोडून जावं लागते एके दिवशी. स्मशान वैराग्य प्राप्त होते त्या ठिकाणी माणसाला. हे खरंच गड्या काहीच नव जीवनातलं असं वाटते माणसाला, आणि घरी आले की सगळे विसरून जातात. मग पाच मिनिटाचं आणि दहा मिनिटाचं वैराग्य आपल्या या संसार सागरातून आपल्याला तारून नेऊ शकणार नाही. म्हणून त्यासाठी संत महात्मे सांगतात, संताची संगत सुख करा संसारी, वाया येरझारी शिनू नको, संत दर्शनी लाभ पद्मनाभ जोडला. घेता साधू संताचे दर्शन, आऊट कोटी तीर्थाचे घडे स्नान, सत्पात्रासी देता दान, कोटी यज्ञ फलप्राप्ती. म्हणून सदैव साधू संतांच्या सानिध्यामध्ये राहायचा प्रयत्न करा, तरच आपण या संसार सागरातून तरून जाऊ शकतो, अन्यथा जाऊ शकणार नाही. म्हणून मनामधला गर्व हंता शरण सोडून जा सद्गुरुनाथा. गर्व हंता मीपणा अजिबात काही करू नका. मी दत्तभक्त आहे, पांडुरंगाचं कसं दर्शन घेऊ, अजिबात नाही महाराज. पांडुरंगामध्ये सुद्धा तुम्ही दत्त बघा ना, दिसते तुम्हाला, तुम्ही जसं पाहसाल तसं दिसते बरं काय. आणि दत्त भक्तामध्ये पांडुरंगाच्या भक्तांनी दत्तात्रय प्रभूमध्ये बघा तुम्हाला पांडुरंग दिसते.
जसा आपण पाहसाल तसा देव आपल्याला दिसेल, जसा भाव आहे तसा देव आपल्याला पावेल. पण या सर्वाचा सिद्धांत सांगणारा म्हणजे गुरु आहे. पण गुरु कोणाला म्हणावं? दत्तात्रय प्रभू यांना जगद्गुरु असं म्हणावं. गुरुचाही परमगुरु दत्तात्रय जगद्गुरु, तयाच्या कृपेचा अंकुरू मज हृदय प्रगटला. गुरु हे पदवी कोणालाच येईना महाराज. तुम्ही शास्त्र किती बघा, गुरु फक्त दत्तात्रय प्रभूलाच गुरु म्हणतात, श्री गुरु दत्त. बाकी गुरु हे पदवी लावून बघा येते काय बघा, येऊ शकणार महाराज. आपण सगळं काय रामकृष्ण हरी म्हणू, ओम नमः शिवाय, अजून कितीतरी मंत्र असतील, पण श्री गुरु हे पदवी फक्त दत्तात्रय प्रभूलाच आलेली आहे. म्हणून तो दत्त प्रभू कोण आहे, कुठून आला आणि केव्हा आला आणि कशासाठी आला? अनंत सृष्टीवर, अनंत सृष्टीच्या माथ्यावर ज्याचं आसन आहे. आपण म्हणता या सृष्टीमध्ये अनंत गॅलेक्सी आता महाराज. गॅलेक्सी म्हणजे हा इंग्रजी शब्द झाला वैज्ञानिकाचा. गॅलेक्सी याचा अर्थ की करोडो अब्ज आपल्या पृथ्वीसारखे कितीतरी ग्रह आहेत, कितीतरी ग्रह, असे अनंत सूर्य आहेत, कितीतरी सूर्य आपल्या सूर्यापेक्षा हजार पटीनं तेजस्वी आहेत. आणि या सगळ्या गॅलेक्स्या बनवणारा भगवान परमात्मा, हे सगळे अनंत बन ब्रह्मांड बनवणारा बनवणारा भगवान परमात्मा तो जर कुठं असेल तर त्रेचाळीस पदावर, ज्ञान पदावर त्याचं वास्तव्य आहे. हे सर्वांना माहिती नाही, पण परशास्त्र जर आपण पाहिलं तर आपल्याला निश्चितच कळेल. म्हणून त्या त्रेचाळीस पदावर जय जय आनंद सद्गुरू आणि बेचाळीस पदावर ज्ञानपुरोहित दत्तात्रय प्रभू आणि एकेचाळीस पदावर शैव ब्रह्मानंद साक्षी. तुम्ही किती दिवस रात्र पाप करा, तुमच्या आत्म्यामध्ये जे साक्षी आहे, अरे बाबा हे बरोबर नाही, मधून ज्यानं म्हणालाय ते शैव ब्रह्मानंद. तुम्ही आजपर्यंत जीवनामध्ये काय केलात काय नाही, सगळा साक्षी लेखाजोखा ठेवणारा तो म्हणजे ब्रह्मानंद पुरुष आहे. म्हणून हे तीन पद आहेत आणि ह्या तीन स्वरूपाचा कल्पांती नाश नाही. म्हणून रामेजय ग्रंथामध्ये तेराव्या अध्यायामध्ये त्याचं प्रमाण दिलंय. अवतार उदंड होती सवेची मागुती विलिया जाती, तैसी नोहे दत्तमूर्ती नाश कल्पांती असेना. पूर्ण ब्रह्मा मुसावले दत्तात्रय रूप होतिले, जयाचे अवलोकन मात्र तरले जीव अपार त्रिभुवनी. अद्यापि सह्याद्री पर्वती देवाधिकांचे भार उतरती, अनंत ब्रह्मांडाच्या दैवता धावते अद्भुत मूर्ती पाहवया. घेता दत्तात्रय दर्शन सर्व देवाची सामर्थ्य चढे पूर्ण, मग इतराची होती प्रसन्न वरदान द्यावया ते. श्रीधर स्वामी ब्रह्मानंद आनंद संप्रदाय परमाघात, क्षीरसागरी गोविंद प्रथम उपदेशले नारायणा प्रते. साक्षात भगवान नारायणाला सुद्धा उपदेश केला की देवा, देवादी देव असणारा सकळ देवाचे दैवत सद्गुरुनाथ एकले. जगद्गुरु तुकोबाराय जसं सांगतात, सगळ्या देवाचा देव असणारा सद्गुरुनाथ एकच आहे. म्हणून सद्गुरु वाचून सापडे ना सोय, धरावे ते पाये आधी. तुका म्हणे कसे आंधळे जन, गेले विसरून खऱ्या देवा. सद्गुरु सारखा असता पाठी राखा, इतराचा लेखा कोण करे. राजयाची कांता काय भीक मागे, किंवा ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उधरलो गुरु कृपे. म्हणून गुरु हा जीवनातला महत्वाचा घटक आहे. तुम्ही सेवा कोणाची करा, किती संत महात्म्यांची सेवा करा, भक्तांची सेवा करा, देशाची सेवा करा, मायबापाची सेवा करा, पण जीवनामध्ये येऊन गुरु मात्र निश्चितच करून घ्या. कारण का, ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. किंवा गुरुविन मरतील अधोगती जातील, कशी दया येईल यमधर्मा. गुरु जर तुम्ही केला नाहीत ना तर तुम्हाला अधोगतीला जावं लागते, असं शास्त्र सांगते आपलं. म्हणून तुम्ही गुरु करून घ्या, कोण्याही संप्रदायाचे असू द्या, शिवसंप्रदायाचा आहात, शिवसंप्रदायाचा गुरु करा, पण गुरु करून घ्या, तसं राहू नका. वारकरी संप्रदायामध्ये वारकरी संप्रदायामध्ये एखादा आपण गुरु करून माळ गळ्यात घालून घ्या आणि त्या माळीप्रमाणे वागा, राहा, चांगलं राहा, बरं का. आनंद संप्रदायामध्ये गुरु करायची इच्छा असेल, आनंद संप्रदायाचा गुरु करून घ्या. ही जी माळ आहे ही माळ गळ्यामध्ये घाला, कारण तुमच्या गळ्यामध्ये जे माळ घातला तेच खरी एकदानी आहे, तेच खरा दागिना आहे, तेच खरं सोनं आहे आपलं. आता गळ्यामध्ये जे माळी घातलेले आपले माळकरी भाऊ आहेत, आहे की नाही बाबा, तुमच्या गळ्यामध्ये माळ आहे, माझ्या गळ्यामध्ये माळ आहे, आणि माझ्या गळ्यामध्ये माळ आणि पाच तोळ्याचं सोन्याचं गंडल पण आहे. उदाहरणार्थ मी मेलो, तुम्ही नाही, मी मेलो, मला सरणावर ठेवलं, अगोदर काय काढून घेतात, पाच तोळ्याचं सोन्याचं गंडल काढून घेतात. मग दुसरे विचारतात ह्या माळीचं जाऊ द्या ना म्हणे, माळीला काय करायचं आहे, मग तुमच्या सोबत यालय का हे बघा. लाखो करोडो रुपये तुम्ही कमवा, घर बांधा, आणि तुमचं वय पन्नास झालं, एखाद्या संत महात्म्याने विचारलं तुम्ही जन्मलं तसं जीवनात काय कमवलं, तुम्ही सांगसाल महाराज मी लग्न केले, घर बांधलं, माडी बांधली, एवढा एवढा पैसा कमवला, येणाऱ्या लेकरा बाळासाठी सगळं काय मी कमवून ठेवलेलं आहे, एवढी कमाई केली. अरे बाबा ते तर इथंच राहणार आहे, मग तुझ्यासोबत येणार तू काय कमवलं ते सांग. तिथं मात्र निशब्द आपण राहतो, कारण आपल्या सोबत येणार म्हणजे भगवंताचं नामस्मरण आहे. आणि गुरु करून घ्या, मायबापाची सेवा करा. बहुजन्मीचा काम क्रोध एके ठाई संचरला, माय बाप साधू संत त्याईचा मी द्वेष केला, तेनेच करून पाप भू मोक्ष न होई जीवाला. घरी राहिलेल्या सर्व नऊ तरुणांना विनंती आहे, आजच्या युगामध्ये मायबापाची सेवा करत नाहीत महाराज. तुम्ही देवाकडे येऊ नका, गुरुकडे येऊ नका, कोण्या मठात येऊ नका, पण आधी उठल्या उठल्या मायची बापाची सेवा करा, त्यांना विचारा, फक्त त्यांना विचारा, बाबांना विचारा, बाबा कशा आहात तुम्ही, आईला, आई बरी आहेस ना, काही दुखते का तुझं, काही पाहिजे, जेवण झालं, आईला जेवायला दिलं, घरी विचारत जा.
दुर्लक्ष करू नका. कारण ज्यावेळेस आपण लहान होतो त्यावेळेस आपल्याला आई वडिलांची गरज होती. आता आपण मोठे झालो, आता आई वडिलांना आपली गरज आहे, हे लक्षात ठेवा आणि मायबापाची सेवा करून भक्ती करा, तरच तुमची भक्ती सार्थकी लागणार आहे, नाही तर सगळी भक्ती वाया जाणार आहे भक्तो. म्हणून या ठिकाणी गुरु गंगागिरी महाराजांनी आपल्या सर्व गुरु भक्तांना जे आहे ते भक्त मंडळींना ज्ञान देऊन, प्रबोधन देऊन या आपल्या मरडस गावांचा उद्धार केला. नवे नव्या पंचक्रोशीमध्ये त्यांनी रात्रंदिवस भगवान पांडुरंग परमात्म्याचं कीर्तन करायचे आणि रात्रीला महापूजा पण करायची. महाराजाच्या अंगी दुजा भाव नव्हता. जसा भक्त येईल त्या भक्ताप्रमाणे महाराज आलेल्या भक्तांना कोणी माळ घाला म्हणलं, गळ्यामध्ये माळ घालायचं, त्यांना सांगायचं बापू रामकृष्ण हरी म्हणत जाय, चांगला भाग बाबा. कोणी महापूजेवर भक्त आला, महाराज मला गुरु करायचा आहे, त्याच्या कानामध्ये मंत्र द्यायचे, अठरा अक्षर बीज मंत्र, आणि त्यांना जे त्यांना सांगायचे गुरुमंत्राचा जाप करून जाय. जसा भक्त येईल त्याप्रमाणे आमचे गुरु गंगागिरी महाराज यांनी आमच्या सनातन धर्माला घेऊन चालणारा एकमेव संत म्हणजे गुरु गंगागिरीजी महाराज. आणि म्हणून अशा महान संतांच्या चरणावर नतमस्तक होऊन, म्हणजे संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय. म्हणून संतांच्या चरणाची धूळ लागावी, म्हणून सदैव संतांच्या सानिध्यात राहा बघतो, हे आपलं जीवनाचं कल्याण आहे. म्हणून माझी झालेली सेवा सद्गुरूच्या चरणी समर्पित करून मी या दोन शब्द प्रवचन रूपी सेवेला पूर्ण विराम देतो. सद्गुरु महाराज की जय. गुरु गंगागिरी महाराज की.
आणि या मठाचा जो प्रचार आणि प्रसार ज्यांच्या माध्यमातून होतो त्यांना तर आम्ही विसरूनच गेलो. खरं तर त्यांच्यामुळेच आम्ही कळत आहोत की आमचं जे प्रवचन आहे, ज्ञान आहे, सगळ्या साधू संतांचं घराघरापर्यंत पोहोचण्याचं. आमचे दत्तभक्त परायण सर्वांचे लाडके प्रिय असणारे गुरुभक्त संतोषजी शहाणे परभणीकर यांना सर्वजण शुभेच्छा देत असतील, पण या सगळ्या गुरुवरांचा तुम्हाला शुभ शुभ आशीर्वाद, कारण तुमच्या कुटुंबांना निरोगी ठेवो, आरोग्य ठेवो, बरं काय, आणि देवाने तुम्हाला मान्य करो हीच प्रार्थना मी करतो.